संतोषी वर्डे यांच्या पुढाकाराने आणि इतर सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य संपूर्ण maharashtra मध्ये प्रसिद्ध असलेली नृत्यांगना गौतमी पाटील यांचं आगमन झालेलं आहे. 5च मिनिटामध्ये ते आपल्यासमोर येतील. आपला उत्साह दांडगा आहे. दहीहंडी फोडण्यापेक्षा गौतमी पाटील यांच्या येण्याची आपण वाट पाहतात.
शांत, थोडी शांतता ठेवा, थोडी शांतता ठेवा. सकाळपासून तुम्ही सर्वांनी वाट बघितली.
या निमित्ताने
तुमची तुमची सर्वांची लाडकी बहीण आलेली आहे.
या दहीहंडीच्या पर्वावर आपल्या सगळ्यांना माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री म्हणून शिवसेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
छत्रपती.